नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा परत बागेत आपलं काम सुरू झालंय. गायांचं वगैरे आवरून आलो आणि ऊन आज पण भरपूर आहे बरं का. तर हे बघा, नळ्यांना जॉईंडर द्यायचं काम चालू आहे आणि नळ्या पण बांधायच्या. एक साईड बांधून झालेली, आता ही दुसरी साईड बांधायचं चालू आहे. जसं पावसाळा सुरू झाला आहे तसं नळ्यांची काही गरज पडलीच नव्हती. आधी एकदा आपण खुरपणी केली होती पावसाच्या आधी, त्याच्यामुळे निंदणी खुरपणीमध्ये नळ्यांना खुरपं वगैरे लागलं असेल तर जिथं तुटली नळी तिथं जॉईंडर टाकून घेते. दाखव इकडून. तर जॉईंडर टाकून आणि याला तारीने पॅक करून घेणार आहे आता, म्हणजे निघणार नाही जास्त पाण्याचं हे आलं तरी. तर हे बघा, इतकी नळी फसून गेली होती मातीमध्ये काही गवतामध्ये. आता इकडच्या बाजून झाली ती तर. तर हे बघा, अर्धी नळी त्या बाजूने गेली आणि अर्धी ह्या बाजूने, झाडं ह्या बाजूने झालं.
घे टाकून तिकडे.
जमल का? इकडं अर्ध्या नळ्यांचं काम आपलं होईल होतं, त्याच्यामुळं इकडचं काही अडचण नाही. पूर्ण अर्धे होईल होतं इकडच्या, तशी इकडच्या अजून आता काही नाही. तीन एक गल्ल्या, तीन चार गल्ल्या राहिल्या हो अजून बरं का इकडं. तर हे बघा, बांधता बांधता आमच्या आता सुताळी वगैरे संपली. आम्ही आता निघालो घरी, उद्या आणून. आता फक्त चार गल्ल्या राहिल्या बांधायच्या, तेवढ्या बांधून घ्यायच्या आणि उद्या लगेच चेक करून घेऊ नळ्या. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.